Beed जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख निर्घृण हत्या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. आरोपी संतोष चाटेला पोलिसांनी पकडलं आहे. या हत्या प्रकरणातील अटकेत असलेल्या आरोपींची संख्या आता चारवर गेली आहे. विष्णू चाटे हा हत्या आणि खंडणीमधील आरोपी आहे. विष्णू चाटे यांच्यावर हत्येचा कट रचल्याचा आरोप आहे. संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. त्याआधीच आठ डिसेंबर रोजी हा व्हिडिओ प्रसारमाध्यमांच्या हाती लागलेला आहे. दे संतोष देशमुख यांची गाडी अडवली. सहा ते सात जणांनी त्यांचं अपहरण केलं. त्यांना बेदम मा बेदम मारहाण करून नंतर त्यांची हत्या करण्यात आली. आतापर्यंत या प्रकरणातील तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. आता चौथा आरोपीला अरेस्ट केले आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.